नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठकीमध्ये कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत. सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामध्ये पहिला निर्णय म्हणजे राज्यातील कोतवालांच्या मानधनात 10% वाढ करण्याचा आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे होते. तसेच कोतवाल संवर्गातील कर्मचाऱ्यांना अनुकंप धोरण लागू करण्यास देखील मंजुरी देण्यात आली आहे. राज्यातील 12,793 कोतवालांचा याचा लाभ मिळणार आहे. त्यांना मिळणाऱ्या 15,000 रुपये इतक्या मानधनातही वाढ देण्यात येईल. तसेच सेवेत असताना मृत्यू झाल्यास किंवा गंभीर आजार, अपघात यामुळे असमर्थ ठरल्यास शासनाच्या अनुकंप धोरणानुसार त्यांच्या वारसांना अनुकंप तत्वानुसार नियुक्ती देण्यासही मंजुरी देण्यात आली आहे. त्याचबरोबर दुसरा निर्णय म्हणजे ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 8,000 मानधनासह प्रोत्साहन अनुदान देण्यास अनुमती देण्यात आली आहे. यामध्ये राज्यातील ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 8,000 रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. ग्रामपातळीवर ज्या ग्रामरोजगार सेवकांना 2,000पेक्षा जास्त दिवस काम पूर्ण केले आहेत त्यांना मजुरी खर्चाच्या 1% प्रोत्साहन अनुदान देण्यात येईल. तसेच 2,000 दिवसापर्यंत काम केलेल्या ग्रामरोजगार सेवकांना दर महिना 1,000 रुपये व 2,001 पेक्षा जास्त दिवस करणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना दरमहा 2,000 रुपये प्रवास भत्ता व डेटा पॅक करिता अनुदान देण्यात येईल.